नमस्ते, मी वृषाली पठारे. कबीर अँड वृषाली लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग हा आपला दिवाळी स्पेशल आहे. दिवाळी म्हटलं तर सासरे जावं लागतंच ना. चला मग ही दिवाळी दरवर्षीप्रमाणे आपली लक्ष्मीपूजनला आपण आपल्या घरी चाललो आहो, म्हणजे कोकणात चाललो आहो. आणि खरंच सगळी तयारी मम्मींनीच केली होती, कारण मला सुट्टी नसल्यामुळं दरवर्षीप्रमाणे त्यांनी सगळं आवरून ठेवलं होतं. आणि खरंच मम्मींना खूप हौस आहे आणि मम्मीच्या हौशीमुळेच मी काही गोष्टी शिकले आहे. आणि हा आहे कबीरचा किल्ला आणि ह्या किल्ल्यासाठी कबीर खरातने इतक्या उन्हामध्ये सगळं पाणी टाकून सगळ्या तयारी केलेली आहे. असं म्हणतात की दिवाळीमध्ये ही आंघोळ खूप छान आणि खूप स्पेशल असते आणि ही कबीरसाठी खरंच खूप स्पेशल असते, कारण त्याच्यासाठी उठा उठा दिवाळी आली, आंघोळ करायची वेळ झाली उट्टण लावून. आणि इथे कबीर आणि मम्मीने पहिले आमच्या ससूला उट्टण लावले आहे. आणि खरंच ससू कबीर आणि मम्मीचा खूप स्पेशल आहे आणि तो पण खूप म्हणजे खूप मजा घेत होता. आणि आता पहिला मान हा आमचा कबीरचा असतो आणि कबीर आमचा खूप लाडोबा आहे आजीचा. आणि पहिली आंघोळ म्हटल्यानंतर थोडं तो करतो, नाही असं नाही तसं नाही, पण आजी पुढं त्याचं काही चालत नाही. झालाय गप्प, बघत असाल ना, मजा घेत असतो. आणि खरंच खूप छान क्षण असतात, शेवटी आनंद महत्त्वाचा असतो. लहानपणापासून त्याला हे उट्टण हे आवडतच नाही लावायला. आणि खरंच नशीब लागतं शेवटी आजी पणजी सगळ्यांकडून लाड करून घेण्यासाठी. आणि खरंच कबीरचा मम्मीच्या मम्मीमध्ये म्हणजे माझ्या आज्जल सासूमध्ये खूप जीव आहे आणि खरंच खूप प्रेम पण करतो. आणि आता मम्मीची बारी आली म्हणजे शांत बसावंच लागेल. पण खरंच खूप असा चुलबुळा आहे माझा मुलगा आणि खरंच खूप छान क्षण असतात. आणि माझा आनंद म्हटला तर तो कबीरमध्येच असतो आणि कबीरसाठी काही पण. आणि खरंच माझं पिलू खूप गोड आहे. गणपती बाप्पा खूप चांगलं ठेव त्याला आणि त्याच्या पूर्ण इच्छा कर, त्याला जे पण पाहिजे असेल त्याला भेटू दे. आणि त्याची आजी त्याची मजा घेत होते. इथे आमचं बोलणं चालू होतं मम्मींचं आणि माझं की किती गोड दिसतोय म्हणून. आणि आता फायनली वेळ झाली आहे आंघोळीची. चला मग आता आंघोळ करूया. आणि इथे लाडोबाला फोटो काढायचे होते.
आता चला फटाके उडवायची वेळ झाली आहे, कारण आमची दिवाळी तर सुरू झाली आहे आणि लाइटिंग आणि सगळं डेकोरेशन तर खूप छान झालेलं होतं, पण आम्हाला फक्त फटाकेच दिसत होते, कारण कबीरला फटाके हे खूप आवडतात आणि त्याला दिवस रात्र काही दिसत नव्हतं, फक्त तो फटाके आणि फटाकेच उडवत होता. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आता बघितलं <laughs> ही मजा चालू होती कबीर आणि कबीरच्या पप्पांची. आणि खरंच ही दिवाळी आमच्यासाठी खूप छान होती. आणि आम्ही चाललो आहोत एका ठिकाणी, म्हणजे मुलांसाठी पण काही गोष्टी नवीन नवीन बघाव्या लागतात आणि त्याच्यासाठी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो. आणि तिथे खरंच कबीरने खूप मजा केली, मम्मींनी काही गोष्टी बघितल्या, मयूरने काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. इथे दरवर्षी शिबिर होतं मुलांचं आणि ह्या वर्षी कबीर काही कारणास्तव नाही जाऊ शकला, पण पुढच्या वर्षी आपण नक्कीच कबीरला तिथे पाठवूया. मी जेवण बनवूपर्यंत मम्मीनी सगळ्या बाकीच्या गोष्टी आवरून घेतल्या आणि हे सगळं डेकोरेशन मम्मीनीच केलं आहे, फुलांचं कुठे काय कसं काय करायचं आहे. आणि चला बघा मग आता आजच्या दिवाळीची आपली काय काय तयारी चालू आहे. आणि हे खास फूल त्यांनी त्याच्या आजीसाठी आणलं आहे कबीरने. आणि तुम्हाला तर माहीत आहे दरवर्षीप्रमाणे आपली मोराची रांगोळी तर झालीच पाहिजे. चला मग ह्या वर्षी पण आपण बघूया की वृषाली कोणची रांगोळी काढत आहे. ही आहे आपली ह्या वर्षीची रांगोळी. सांगा मग तुम्हाला आजची रांगोळी माझी कशी वाटली आहे. पाऊस खूप असल्यामुळे छोटीशीच रांगोळी काढली आहे, पण फायनली ह्या वर्षी पण आपली मोराची रांगोळी झाली. आणि आता वेळ आली आहे लक्ष्मीपूजन करायची. आणि लक्ष्मीपूजन करताना कबीरने खूप छान अशी आरती घेतली आणि खरंच छान तयार झालो होतो. आणि इथे आम्ही पूजा करत आहोत, मी आणि कबीर, कारण मयूरला तशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो, पण काय बोलणार, शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न, पण आम्हाला कधी कोणत्या गोष्टीसाठी नाही बोलत नाही. आणि आम्ही छान मजा करत करत दोघांनी पूजा केली आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप छान वाटत होतं, खूप फ्रेश वाटत होतं. दिवे आणि छान फुलांची रांगोळी, छान डेकोरेशन, त्या पणत्या. आणि शेवटी आता वेळ आली आहे आशीर्वाद घ्यायची. मग आम्ही मम्मींच्या आजींच्या पाया पडलो, मम्मींनी आशीर्वाद दिला आणि शेवटी मोठ्यांचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं असतो. शेवटी त्यांच्यामुळेच आपण कुठेतरी आज आहो. आणि इथे मम्मींनी पण छानशी पूजा केलेली आहे आणि देवबाप्पा सगळ्यांना सुखी ठेव.
आणि इथे आमच्या आज्जल सासूबाई म्हणजे आजी पण खूप छान अशा ग्रीन कलरच्या साडी घालून छान तयार झाल्या होत्या आणि ऑलमोस्ट आम्ही सगळेच मॅचिंग होतो ह्या वर्षी. आणि छानशी ही आमची दिवाळी इथे साजरी झाली आहे. आणि आता वेळ आली आहे फटाके उडवायची आणि आता आम्ही चाललो आहो फटाके उडवायला. आणि इथे कबीरचा चेहऱ्यावरचा आनंदच सांगत होता की दिवाळी त्याच्यासाठी का छान असते. इथे तो दिवे पण लावतो आहे. कबीरच्या आनंदापुढे आम्हाला सगळं काही काही म्हणजे काहीच दिसत नाही. आणि इथे माझी तब्येत थोडी खराब होती, कारण इतकं ट्रॅव्हलिंग सगळं करणं आणि शेवटी आनंद असतो त्याच्या मागे पण. सुट्ट्या भेटून इतकं ट्रॅव्हलिंग करून यायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या, थकवा येतो पण काय करणार, शेवटी मुलासाठी सगळं करावं लागतं. आणि खरंच मी आज जे पण काही आहे हे माझ्या सासरचे असो किंवा माहेरचे असो, सगळ्यांचा सपोर्ट असतो. आणि खरंच माझ्या सासूबाईंकडून मला खूप छान गोष्टी शिकायला भेटल्या आणि खरंच त्यांचं जितकं कौतुक करायला पाहिजे तितकं कमी आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःच्या हाताने केल्या आहे. आणि खरंच खूप छान वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, वेगवेगळ्या डेकोरेशन, घराचं सगळं तुम्ही बघत असाल सगळं मम्मींनी केलं आहे. शेवटी आवड महत्त्वाची असते आणि खरंच खूप छान वाटत होतं. ही दिवाळी आमच्यासाठी खूप स्पेशल होती आणि <laughs> आमच्या मुलासाठी तर खूपच स्पेशल होती. आणि आम्ही सगळे आता फटाके उडवत आहोत आणि मला तर खूप आवडतात फटाके उडवायला, पण जास्त करून जे फटाके खूप छान दिसतात, दिसतात मीन्स म्हणजे आता हे झाड झालं आवडतं मला, कारण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मी खूप हॅप्पी असते, कारण मला सगळ्याच गोष्टी आवडतात. ज्या आवडत नाही ते तोंडावर बोलून मोकळी होते, कारण हा स्वभाव कधी पण चांगला असतो. आणि ही छान आमची मेमरीज आहे दिवाळीची. आणि शेवटी म्हणतात ना की खूप गोष्टी राहून जातात सांगायच्या, बोलायच्या. आणि हे आपण जे चॅनल चालू केलं होतं कबीर अँड वृषाली लाईफस्टाईल, हे फक्त एक म्हणजे चॅनल नसून माझी आणि माझ्या मुलाची मेमरीज आहे. जेव्हा मयूर जर्मनीला होता त्या आठवणी, आम्ही काय काय केलं आणि खरंच ह्या सगळ्या म्हणजे मी आठवणी ह्या जपून ठेवल्या आहे माझ्या मुलासाठी, कारण आपली पण संस्कृती त्याला कधी कळाली पाहिजे. लहानपणीच्या आठवणी आपण ह्या सांभाळूनच ठेवल्या पाहिजे. आणि खरंच आजची दिवाळी आमची खूप छान गेली आहे, कारण घरातलं डेकोरेशन, घरातल्या बारीक बारीक गोष्टी मम्मीनी लक्ष घालून केले आहे. Thank you mummy. आणि हे छान दिवाळी आपली झाली आहे. Thank you, bye bye, happy Diwali सगळ्यांना. Thank you.